नमस्कार, मी आपला शुभम. आज मी तुम्हाला सांगणार आहे गोवामधील 12व्या शतकामधील तांबडीसुर्ला हे महादेवाचं मंदिर. याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. आम्ही गेलो होतो गोव्याला आणि गोव्यामधील एक सुंदर ठिकाणी असलेलं हे तांबडीसुर्ला मंदिर. या तांबडीसुर्ला मंदिरामध्ये महादेवाची प्रतिमा आहे किंवा महादेवाची मूर्ती आहे. याची जर आपण एक रचना पाहिली ती ही मंदिर खूप पुरातन आहे आणि याची जर कोरीव काम पाहिलं तर हे एक अतिशय सुंदर पद्धतीने यावर नक्षीकाम केलेलं आहे. आजूबाजूचा परिसर पाहिला तर अतिशय हिरवागार आणि जवळच ओढ्याने सुंदर आणि थंडगार असं वाहतं पाणी असा एकंदरीत या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. याचं कोरीव काम आपण जर पाहिलं तर मनाला एक वेगळंच अनुभव देऊन जातो असं याचं कोरीव काम, याची रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या मंदिरांचा आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर एका दगडामध्ये कोरलेलं आहे असे काही व्यक्ती, असे काही पर्यटक, तिथले अभ्यासक म्हणतात. जेव्हा आम्ही गोव्यामध्ये आणि या तांबडीसुर्ला मंदिरापर्यंत पोहोचलो, या मंदिरापर्यंत जाताना आपल्याला एक सुंदर असा ओढा लागतो, ब्रिज लागतो. त्याच्या खालून सुंदर थंडगार पाणी दगडांमधून वाहत असतं. थोडंच पुढे गेल्यानंतर आपल्याला या मंदिराविषयीचा इतिहास तिथे लिहिलेला आहे. या मंदिरात पोहोचल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या मूर्त्या या ठिकाणी पाहायला मिळतात. भिंतीवर केलेलं कोरीव काम, स्तंभावरील कोरीव काम, नक्षी, मूर्त्या, देवी देवतांच्या मूर्त्या, त्यांचा इतिहास, छोटे छोटे मंदिरे, कोनारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. शंकरांची पिंड, नागदेवता असे विविध गोष्टी या स्तंभांवर, या मंदिरांवर कोरलेल्या आहेत. इथे गेल्यानंतर या दगडाला स्पर्श केल्यानंतर आपल्याला जाणवतं की हे मंदिर किती जुनं आहे. तर तुम्हीही नक्की या मंदिराला भेट द्या. आपलाच शुभम.